रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
लोकनेते स्वर्गीय वसंतराव ओसवाल यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त श्री क्षेत्र एकवीस गणपती येथे थंड पाण्याच्या कूलरचे लोकार्पण. भाजप नेत्या गीताताई पालरेचा यांच्या वतीने अकरा गावांसाठी केली कूलरची सुसज्ज व्यवस्था. सुभाष ओसवाल व प्रकाश देसाई यांच्या हस्ते कूलरचे उद्घाटन. लोकनेते तथा रायगड जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय वसंतराव ओसवाल यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त श्री क्षेत्र एकवीस गणपती येथे थंड पाण्याच्या कूलरची व्यवस्था करण्यात आली. सुधागड एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा सौ गीताताई पालरेचा यांच्यातर्फे देण्यात आलेल्या कूलरचे उद्घाटन सुभाष ओसवाल व प्रकाशभाऊ देसाई यांच्या हस्ते करण्यात आले. या थंड पाण्याच्या कूलरचा लाभ सभोवतालच्या अकरा गावातील नागरिकांना होणार असल्याने या विभागातील जनतेने या सेवाभावी उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी प्रकाशभाऊ देसाई म्हणाले की, वसंतराव ओसवाल एक बहुआयामी व्यक्तिमत्व व नेतृत्व होते. त्यांनी अल्पसंख्याक समाजातून येऊन देखील आपल्या कार्यकर्तृत्वाचा ठसा रायगडसह महाराष्ट्रात प्रभावीपणे उमटविला. बहुजन समाजाच्या उन्नतीचा ध्यास घेऊन त्यांनी बहुजन समाजाला एकत्रित ठेवण्याचे काम केले. त्यांनी यशस्वी राजकारण व समाजकारण करण्याची किमया केली. शिक्षण महर्षी दादासाहेब लिमये यांच्या शैक्षणिक क्रांतीला पुढे नेत वसंतराव ओसवाल यांनी केलेले शैक्षणिक कार्य उल्लेखनीय व प्रेरक राहिले आहे, असे प्रकाशभाऊ देसाई म्हणाले. यावेळी उपस्थित विविध मान्यवरांनी वसंतराव ओसवाल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ शब्दसुमनांची आदरांजली अर्पण केली. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
समर्पित होण्याचा दिवस आहे आज. खऱ्या अर्थानं ज्या माणसानं एका अल्पसंख्याक समाजातून येऊन या तालुक्यामध्येच नव्हे तर जिल्ह्यामध्ये बहुजन समाजाचं राजकारण केलं, बहुजन समाजाला प्रेमाखातर बांधून ठेवलं. कोण असं म्हटलं नाही मी देशमुख समाजाचा मी वेगळा राहतो, मी मराठा समाजाचा मी वेगळा राहतो, मी आगरी समाजाचा वेगळा राहतो. प्रत्येक समाजामध्ये स्वतःची प्रतिभा उभं करण्याचं काम शेठने केलं आणि सर्वांना सर्वसमावेशक, अतिशय सहनशीलता असलेला माणूस, असं एक व्यक्तिमत्व, वेगळं व्यक्तिमत्व. जवळजवळ बारा वर्ष मी शेठच्या नेतृत्वाखाली काम केलं. तालुका अध्यक्ष म्हणून अकरा वर्ष होतो जवळजवळ. त्यानंतर एज्युकेशन सोसायटीमध्ये तो लढा आम्ही दोघांनी खांद्याला खांदा लावून दिला. माझ्याबरोबर आमच्याबरोबर धनंजय साजेकरही होता त्यावेळेला. आम्ही सर्व मंडळी एकसंघपणे खऱ्या अर्थाने एका बहुआयामी नेतृत्वाकडे सुधागड एज्युकेशन दुधादादी. आणि ती गेल्यानंतर त्यांनी कल्पकतेनं ज्या एका रोपट्याचं महावृक्ष केलं ते आपण सर्वांनी बघितलं. आज सर्व बाजूने अतिशय प्रगत, सर्व बाजूने संपूर्ण विकसित अशी एज्युकेशन सोसायटी स्वर्गीय वसंतरावजी ओसवाल यांच्या नेतृत्वाखाली इथे साकारली. सगळ्या प्रकारची कल्पकता, सगळ्या प्रकारच्या फॅकल्टीज, सगळ्या सगळं आणण्याचं काम त्या वसंतरावजी ओसवालांनी त्या काळामध्ये केलं. आणि खऱ्या अर्थानं सुधागड एज्युकेशन सोसायटी ही सुधागड तालुक्याची शान, एक संपत्ती, एक ॲसेट जर म्हणतो आपण त्या पद्धतीचं एक ॲसेट हे सुधागड एज्युकेशन सोसायटीच्या रूपाने आज आपल्या सुधागड तालुक्यामध्ये उभं राहिलं. हे सगळं सर्वस्वी काम वसंतरावजी ओसवालांनी केलं. मुहूर्तमेढ स्वर्गीय दादासाहेब लिमयेंनी रोवली, त्यांनी कामही केलं. त्यावेळेला अगदी भात गोळा करून पण त्यांनी ती केली. त्यांनी ते स्टोरी जेव्हा सांगायचे, मी आणि शेठ बसायचो आम्ही त्यांच्याबरोबर, त्या स्टोरी सांगायची त्यावेळेला भात गोळा कसा केला आणि काय कसं केलं, त्यांनीही काम केलं त्यावेळेला. म्हणून त्याला खऱ्या अर्थानं एक आधुनिकतेचं रूप देण्याचं काम वसंतरावजी ओसवालांनी त्यावेळेला केलं. स्वतःला संपूर्णतः वाहून घ्यायचं. संध्याकाळी शेठ सात वाजता दमायचे आणि मला सांगायचे, भाऊ आता बस झाला, आता कंटाळा आला, मी जातो घरी, आता रात्री संध्या वरती जातो. म्हणजे अशी परिस्थिती असायची की सकाळपासून संध्याकाळपर्यंत या माणसाच्या अंगामध्ये एवढी एनर्जी ह्या वयात देखील होती की सर्वांना तोंड द्यायची. कधी कधी आज धुसफूस व्हायची, आमची व्हायची, मा माझी कधी धुसफूस झाली मला आजही आठवते की सकाळी वसंतरावजी ओसवाल साहेब माझ्या घरी असायचे नऊ वाजता. बायकोला हाक मारायची, ज्योत्स्ना नाश्त्याला काय केलंस ग, म्हणजे समजायचं शेठ माझ्याकडे आले. म्हणजे मी ओळखायचो की शेठना काहीतरी मला काहीतरी बोलले किंवा मी काय बोल चुकून बोललो असेल तर त्याचे काहीतरी परामर्श करण्यासाठी ते आलेले आहेत. म्हणजे एवढी सहनशीलता, एवढा नम्रता ह्या वयामध्ये, त्या वयामध्ये देखील नम्रता दाखवणारा एक व्यक्तिमत्व. पाणपोई झाली, कूलर अत्या अत्याधुनिक कूलर बसवला गीताताईंनी. गीताताईंचे पण त्या पद्धतीने काम करतात. मधल्या काळामध्ये मी प्रामाणिकपणे कबूल करतो एकवीस गणपतीच्या समोर आज सामाजिक कारणामध्ये आम्ही एकत्र होतो, कौटुंबिक रिलेशन्समध्ये देखील आम्ही एक एकत्र होतो. ती नाळ कधी तुटली नाही. पण राजकीय क्षेत्रामध्ये मी जो निर्णय घेतला की वसंतरावजी ओसवालांना सोडायचं, गणपतीच्या माझ्या अंगाचा रोमांच उभा राहिला, गणपतीच्या साक्षीनं सांगतो की अतिशय केलेली मोठी चूक होती ती माझी. वसंतरावजी ओसवालांना सोडणं राजकीय राजकीय दृष्टी. नंतर आमची नाळ तुटली नाही, आम्ही एकत्रच होतो, एकसंघच होतो, आम्ही एकत्र बोलत होतो, घरी जात होतो, एकमेकाच्या कौटुंबिक विचारपूस असायची, सगळ्या गोष्टी होत्या. सामाजिक क्षेत्रात आम्ही एकत्र होतो. परंतु राजकीय क्षेत्रामध्ये वसंतरावजी ओसवालांची साथ सोडणं हे फार माझं चुकीचं होतं. कारण जरी गीताताई म्हणत असेल मी वारसा वारसदार आहे, तरी वारसदार मीच आहे. पण पण आजही माझ्यावर त्यांचं प्रेम आज आहे वरूनही तेवढंच मनापासून.
एक चांगली पाणपोई अकरा गावाच्या मा-, मा-, मागणीप्रमाणे आज इथं गीताताईच्या कल्पकतेनं उभं राहिली आणि लोकांनी दिलेल्या साधेला लगेच हा साथ देण्याचं काम गीताताईंनी केलं. आज हा कौटुंबिक कार्यक्रम आहे, तसं बघितलं तर एक छोटासा कौटुंबिक खानदानी कार्यक्रम आहे. खरं तर हा कार्यक्रम आम्ही मोठा करू शकलो असतो, दोन हजार अडीच हजार लोक आणून हा कार्यक्रम आपण करू शकलो असतो ठरवलं असतं तर. पण आम्हाला याला राजकीय रूप द्यायचं नव्हतं, याला घरगुती घरगुती रूप द्यायचं होतं. ती जीवाभावाची मंडळी आहेत, जी आमच्या ताटात बसून जेवणारी मंडळी आहेत, अशाच मंडळींना आम्हाला बोलवायचं होतं. अशीच कल्पना संकल्पना गीताताईची होती आणि त्या पद्धतीने आम्ही सगळे मंडळी आज आपल्याला इथं दिसतोय. कुठे वार्ता दिसत नाही तुम्हाला, कुठे पत्रकार दिसत नाही, कुठे मीडिया दिसत नाही. हा खऱ्या अर्थानं श्रद्धापूर्वक श्रद्धांजली वाहण्याचा कार्यक्रम जो म्हणतात तो हा कार्यक्रम आहे. आज मोठी नितांत गरज जी होती या भागातली ती आज पूर्ण झाली. भविष्यामध्ये मी गीताताईंना सांगेन की गीताताईला पण हा फार हार्ड नाही, मलाही हार्ड नाही. आम्ही जर ठरवलं तर दरवर्षी आपण दरवर्षी वसंतरावजी ओसवालांच्या स्मृतिदिनानिमित्त कुठे ना कुठे जिथे जिथे गरज असेल तिथे एक पाणपोई आपण उभी करू. संकल्प आहे, जिथे जिथे गरज आहे तिथे तिथे उभं आहे. जसे मी आता मला कालच दीपक पवारांचा फोन होता की कुठे कुंभारघर, कुंभारघरला एक एस टी स्टँड पाहिजे. बरेचसे एस टी स्टँड बांधले सहा सात, तर ते एस टी स्टँड पाहिजे. तर मी त्यांना लगेच रात्रीच सांगितलं ते पाठवून देतो, करून घेऊया. तर ही एक सामाजिक बांधिलकी आहे. ज्या समाजाने आम्हाला मोठं केलं आहे, त्या समाजामध्ये आमची नाळ पुरलेली आहे. ज्या समाजाच्या मातीमध्ये आमचा जन्म झालेला आहे, त्या मातीतून मातीने आम्हाला मोठेपण दिलेलं आहे. त्या मातीतलेच आज आम्ही आहोत. त्यामध्ये देणं फेडणं जे आमचं कर्तव्य आहे त्या माध्यमातून आम्ही मंडळी सर्व काम करत असतो. तुमचे आशीर्वाद आतापर्यंत जसे आमच्या पाठीशी आहेत तसे भविष्यातही राहू देत. सर्व समावेशक हा तालुका आहे. इथे आपल्या तालुक्यामध्ये तसं बघितलं तर क्राईम नाही आहे, फार कमी क्राईम आहे, कुठल्याही प्रकारचे गुन्हे फार कमी घडतात आणि सर्व समाज एकसंघपणे आपण राहतो, एकसंघपणे म्हणतो. आदिवासी समाज देखील आज आपल्याबरोबर त्याची नाळ जोडलेली आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने आपण गुण्या गोविंदाने आपण राहत असतो. राजकारणाच्या राजकारणाच्या वेळी होईल, समाजकारण समाजकारणाच्या वेळी होईल, परंतु एकसंघपणे राहणं मी आणि माझा तालुका याबद्दल मला नितांत अभिमान आहे, सार्थ अभिमान आहे आणि तो मी जपणार आणि तह आयात त्याच्याबरोबर राहणार ही भूमिका आपण सगळ्यांनी जपली पाहिजे. आज या मोठ्या कार्यक्रमाला ज्याचं वर्णन माणसांमध्ये होणार नाही, खरंच मोठं कार्यक्रम आहे. त्या मोठ्या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित आला त्याबद्दल मनपूर्वक मी आपणा सर्वांना धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा स्वर्गीय वसंतरावजी ओसवाल यांना श्रद्धांजली वाहून थांबतो.
गावाच्या कमिटीमध्ये आज या सोहळ्याला उपस्थित माझे काका, दोन्ही काका, तसेच माझे सहकारी प्रकाश भाऊ, तसेच दादा, सर्व उपस्थित मान्यवर, गणा सर असतील, आज मुद्दाम उपस्थित आज भाऊ गांधी आणि खंडागळे आणि कंडक्टर काका पण आणि सगळे लोक उपस्थित आहेत आणि तुमची कमिटी. खरोखर मला जेव्हा शिंदे साहेबांनी ना बोलली तेव्हा मला जाणवलं नव्हतं की आपण जे करतो ते खरंच इतकं लोकांमध्ये नेमकं एवढं उपयोगाचं आहे. खरं पाणी हे सर्वात जास्त महत्त्वाचं पवित्र मानलं जातं, कारण आपण घरात पाहुणे आले किंवा कोणी अतिथी आला की पहिले आपण पाण्याचा ग्लासच समोर देतो. हे आमच्या आईवडिलांची आम्हाला शिकवण आहे. पण त्याप्रमाणे माझ्याकडून घडलं गेलं आणि सगळ्यांची ओसवालांची आणि प्रकाशाची साथ असल्यामुळे मी करू शकले. तर मला पण मी आज खरं सार्थक मला असं वाटायला लागलं की खरंच आपल्यातून थोडंसं कुठेतरी ना कुठेतरी शेठचा वारसा म्हणून खरंच माझ्याकडून चांगलं घडलं आहे आणि असंच माझ्याकडून खूप चांगलं घडावं. एकवीस गणपतीच्या समोर देवासमोर आपण आहोत. शिंदेसाहेब आणि योगेश, मी सगळ्या कमिटीनी तुम्हाला म्हणजे मी तुम्हाला विनंती करते की ह्याच्यानंतर तुम्हाला कुठलीही अडचण आली, कुठलीही समस्या आली, कुठलंही काम आलं तर रमेश असेल, मी असेल, दादा असतील, सगळेजण तुम्ही आम्हाला सांगा. कारण शेठच्या कामाची पोचपावती, शेठच्या कामाची पद्धत, शेठवर पण या समाजाने, मराठा समाजाने, तालुक्याने जे प्रेम दिलं त्या प्रेमावरच आज आज आजचा दिवस आपण पाहायला मिळतोय. तर मला खरोखर तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद द्यावे लागतील, कारण हे शेठचं प्रेम आहे आणि त्याचप्रमाणे प्रेम त्यांनी सगळ्यांनी माझ्यावर पण केलं. मला नेहमी माझी लोकं म्हणतात की गीताताई आम्ही तुमच्यासोबत नक्कीच आहोत. प्रकाश भाऊंनी पण खरंच म्हणजे मला आज मगाशी प्रकाश भाऊ आल्यावर मला पण एकदम गैवरून आलं, पण म्हणजे साथ ही माणसाची नेहमी नसते आपल्यासोबत. शेठ असायला हवे होते अजून, पण शेठनी खरंच एक म्हणतात ना असं अजात शत्रूप्रमाणे म्हणजे जिल्ह्यात पण शेठचं अजून नाव निघतंय. तर शेठच्या आत्म्याला जिथे पण शेठ असतील त्यांना शांती लाभो. आणि तुम्ही सर्वजण माझ्यावर हे प्रेम केलं, आज माझ्याकडून हा विषय घडला, त्याच्यामुळे मी देवाची प्रार्थना करते आणि परमेश्वरचरणी एवढीच प्रार्थना करते की याच्यानंतर उत्तरोत्तर तुम्ही लोकांनी मला काही असेल तर सांगा आणि तेवढी तयारी माझी नक्कीच असेल. कारण हे मंदिरसुद्धा आता एक भव्य दिव्य मग प्रत्येक नेतृत्वाने दादा असतील, तटकरे साहेब असतील, खूप अतिशय चांगलं हे मंदिर आपण शिंदे साहेब आणि योगेश तुम्ही मेहनत करून करताय. ही ह्या गोष्टीला सुद्धा मेहनत तुम्ही सर्वांनी खूप आणि खूप कमी वेळात, गणपतीचा सोहळा असून पण भाऊ खूप कमी वेळात आपण हे आठ ते दहा दिवसात करू शकलो, त्याच्यात खरंच तुमचं पण आभार मानते मी आणि धन्यवाद देते. खूप चांगलं तुम्ही आयोजन आणि नियोजन केलं त्याबद्दल कोंबडे दादा तुम्हाला पण.